आता निवडून आल्यानंतर शिवसेनेचे आमदार म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचा तुमचा जो काही एकूण संपर्क आहे, प्रत्यक्षात त्यांच्या कामाचा अनुभव, दोन अडीच महिने झाले तुमच्या आमदारकीला, तरीसुद्धा त्यांची जी काही पद्धत जी सांगितली जाते आमदारांना सपोर्ट करण्याची, यापूर्वीचा जो काही इतिहास त्यांच्याबद्दल सांगितला जातो की जे एकनाथ शिंदे एका एखाद्या आमदाराच्या जर मागं उभं राहिले तर त्याला काही करून ते कसल्या परिस्थितीत हवा तो सपोर्ट देतात. तुमचा अनुभव काय दोन अडीच महिन्याचा?
माझा पहिल्याच दिवशीचा अनुभव, <clears throat> निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी शिवसेनेच्या सर्व नवनिर्वाचित आमदारांची बैठक होणार होती. त्यासाठी मला स्पेशल त्यांनी हेलिकॉप्टर पाठवलं, चॉपर पाठवलं. हा माझा पहिला अनुभव.
हा, म्हणून म्हणून
आणि गेल्यानंतर मला थोडा जायला उशीर झाला, बैठक सुरू झाली होती. मी नंतर गेल्यानंतर ज्यावेळेस सर्व आमदारांचा सन्मान झाला होता आणि मी उशिरा गेल्यामुळं माझा करताना साहेबांनी मला पहिल्यांदा जो शब्द वापरला तो जायंट किलर हा शब्द वापरला शिंदे साहेबांनी.
येस.
आणि त्यानंतर जे मला काही त्यांचे अनुभव येत गेले, आजही मंत्रालयात जाताना किंवा कुठं भेटल्यानंतर साहेबांनी बघितल्यानंतर अरे काय अमोल काय चाललंय, आणि प्रत्येक वेळेस माझ्या पाठीवर हात हे करता, काही अडचण नाही ना तुला, मतदारसंघामध्ये अजिबात काळजी करू नको, तुझ्या मागे मी भक्कम उभा आहे. हे जे प्रेमाचे बोल आहेत, आज विखे पाटील आहेत, शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजितदादासुद्धा, या सगळ्यांनी मला विशेष प्रेम दिलं आहे.